छत्रपती संभाजीनगर शहरातील देवगिरी महाविद्यालयात डॉक्टर ई भा पाठक महिला कला महाविद्यालय आणि शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज राज्यस्तरीय पीपीटी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार, माझं नाव निलेश ओक आणि मी इथे अ, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला अ, संस्कृत कॉलेज, अनेक कॉलेजेस एकत्र येऊन अ, संस्कृत दिनासंबंधी किंवा संस्कृत भाषेसंबंधी स्पर्धा करतायत आणि खूप मुलांनी त्यात पार्टिसिपेट केलेलं आहे. जी त्यांची आधी अपेक्षा होती त्याहीपेक्षा अनेक लोकांनी आलेले आहेत. आणि मी अनेक अ, शहरात फिरतो, जगा जगभर फिरतो, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि हे कन्सिस्टंट मला तो हा अ, आपला मला अनुभव आहे की जेव्हा तुम्ही टियर वन सिटीज, म्हणजे भारताच्या बाबतीमध्ये टियर वन सिटीमधून बाहेर जाता आणि टियर टू, टियर थ्री सिटीमध्ये जाता, तेव्हा अजूनही भारताची संस्कृती त्यांनी नीट ठेवलेली आहे. आणि तसं संभाजीनगर म्हणजे तसं अगदी छोटं नसलं तरी मुंबई दिल्लीपेक्षा खूप छोटं असलेलं जे शहर आहे, इथे अत्यंत उत्तम प्रतीनं अक्षरशः पाच पाच मिनिटामध्ये मोठे मोठे विषय उत्तम पद्धतीनं अंडर ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएटचे स्टुडंट्स मांडतायत. मला खूपच मजा आली आणि असा प्रकल्प इतर जागीही लोकांनी करावा अशी मी त्यांना सूचना करतो.
नमस्कार, मी डॉक्टर मीनल श्रीगिरीवार, डॉक्टर सो इंदिराबाई भास्करराव पाठक कला महिला महाविद्यालय तसंच देवगिरी महाविद्यालय आणि शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालय हे तिन्ही महाविद्यालयाचे संस्कृत विभाग मिळून राज्यस्तरीय भारतीय ज्ञानविज्ञान परंपरा या विषयावर आधारित पी पी टी स्पर्धा आयोजित केलेली आहे. अपेक्षित आम्हाला वीसचाच रिस्पॉन्स होता, पण अतिशय उत्स्फूर्त असा चाळीस एक्केचाळीस विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. आणि यामध्ये गणित, भूगोल, आयुर्वेद, ज्योतिषशास्त्र, मंदिरशास्त्र, वैदिक गणित अशा वि संस्कृतसाठी इतका प्रतिसाद मिळणं हा खरोखरच एक आनंदाचा क्षण आम्हाला म्हणावा लागेल. आणि त्याच्यासाठी देवगिरी महाविद्यालय आणि शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालय यांचे प्राचार्य तसेच डॉक्टर सौ इंदिराबाई भास्करराव पाठक महिला कला महाविद्यालयाच्या प्राचार्य या सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते. आणि अशा प्रकारच्या संस्कृत विषयावर आधारित संस्कृतमध्ये जे ज्ञान आहे, प्राचीन ज्ञान आहे, ते आजच्या नवीन पिढीपर्यंत I K S through म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टम थ्रू जे पोहोचवण्याचं काम केलं जात आहे, त्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी ह्या तिन्ही महाविद्यालयांनी घेतलेलं हे पाऊल अतिशय महत्त्वाचं ठरेल असं म्हणून मी इथेच थांबते.
अ, देवगिरी महाविद्यालय, डॉक्टर सौ इंदिराबाई पा- पाठक कला महाविद्यालय आणि शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय अ, यांच्यातर्फे आज राज्यस्तरीय पी पी टी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. अ, या स्पर्धेला सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे स्प- प्रतिसाद दिला आहे आणि या कार्यक्रमाचे अतिथी आहे निले निलेश ओक आणि ते आज परीक्षकाचं काम म्हणून बघणार आहे आणि विद्यार्थ्यांना अ, उत- बक्षिसं पण वा वाटण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थी खुशीत आहेत.